बातमी आहे एकमत न्यूजच्या इम्पॅक्टची. Ambernathमधील एक अनुदानित शाळा विद्यार्थ्यांकडून अनधिकृतपणे फी वसूल करत असल्याचा आरोप शिक्षण युवा जनअधिकार संघटनेने केला होता. याबाबतचं वृत्त एकमत न्यूजने प्रसारित केलं होतं.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा जबरदस्तीने फीची मा मागणी चालू आहे. कुणाकडनं तीस हजार, कुणाकडनं पस्तीस हजार असं जबरदस्ती मागून त्यांना मुलांकरवी मेसेज देऊन किंवा फोन करून शाळा प्रशासन वारंवार त्रा त्रास देत आहे.
दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा तोंडावर असताना विद्यार्थ्यांकडून अनधिकृतपणे फीची मागणी करण्यात येत असून शाळा प्रशासन विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देण्यास अडचणी निर्माण करण्याची शक्यता शिक्षण संघटनेने व्यक्त केली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता लक्षात घेऊन एकमत न्यूजने याबाबतचं वृत्त प्रसारित केलं होतं. एकमत न्यूजवर हे वृत्त प्रसारित होताच शाळा प्रशासनाने दुसऱ्याच दिवशी विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारच्या फीची मागणी न करता हॉल तिकीटचं वितरण केलंय. त्यामुळे एकमत न्यूजच्या बातमीचा हा इम्पॅक्ट असून शिक्षण युवा जनअधिकार संघटनेचे अध्यक्ष राकेश देशमुख यांनी एकमत न्यूजचे आभार मानलेत.
नमस्कार. काल दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साऊथ इंडियन या अनुदानित शाळेसंदर्भात पालकांनी घेतलेल्या आंदोलनात आपले जे पत्रकार मित्र आहेत ekmatnews यांनी आपलं जी बातमी प्रसिद्ध केली, त्याचा इम्पॅक्ट म्हणून आज सर्व मुलांना दहावीच्या हॉल तिकीट कुठलेही पैसे न भरता देण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो.